वरती कशाला चढतोयस? खाली हो. दिसतंय ना तुला खाली उभं राहून? सार्थक, वरती चढू नकोस. आरशात काय रे सार्थक, तू आज मेकअप केला नाहीस म्हणून बघतोयस का आरशामध्ये? पावडर लावलं नाहीस आज? नाही लावलंस म्हणून बघतोयस आरशामध्ये लावलं का नाही ते? का रे लावलं नाहीस? का लावलं नाहीस पावडर आंघोळ केल्यावर? लावायचंस ना, पळतोसच ना, सारखा इकडून तिकडे पळतोस लावायचं असलं की. कसा दिसतोयस बघ बरं आरशामध्ये, छान दिसतोयस का? हा, छान दिसतोयस? नाही, छान दिसत नाहीयेस ना? हो बाबा, छान दिसतोस, खूप छान दिसतोस तू. हो, पावडर नाही लावलं तरी छान दिसतो सार्थक. हो, लावतोस, रोज लावतोस? हो, आंघोळ रोज करतोस? पावडर नाही लावलं म्हणून तू पावडरचा डब्बाच घेऊन आला काय रे? आता का हातानंच लावणारस का स्वतःच्या हातानं? येतं का तुला लावता पावडर? सार्थक, डबा उघडता येईल का? गालाला लावायचं. झालं का लावून? झालं पण होतं का पावडर त्याच्यामध्ये? होतं आहे? हो आहे थोडंसं. लाव. हां, छान छान. असं आंघोळ केल्यावर रोज पावडर लावायचं. हां, नाही नाही नाही, ते नाही लावता येणार तुला, मी लावते बघू. छान, थांब ना. हां झालं, आता लावून ठेवा, डबा लावून ठेव. झालं ना आता मेकअप झाला ना करायचा? बस झाला, आता ठेवून दे डबा, डबा ठेवून दे आता. ठेवून दे ना बाळा, हुशार आहे ना तू. ठेव डबा, ठेवून दे. जिथून आणलास ना तिथे नेऊन ठेव.